नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनलवरती तुम्हा सख्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत वाळवणीचा पदार्थ, म्हणजे जो वर्षभर टिकवायचा आहे आणि वर्षभर त्याची भाजी आमटी करून खायची आहे असा पदार्थ म्हणजेच तिखट सांडगे. चला तर आज मी इथे काय केलेलं आहे, 1 किलो प्रमाणात मी इथं मटकीची डाळ घेतलेली आहे. आता ही मटकीची डाळ मी स्वच्छ पुसून वगैरे घेतलेली आहे आणि आता काय करायचं, गॅसवरती एक कढई ठेवायची आणि ह्या कढईमध्ये ही जी डाळ आहे ती डाळ टाकायची आणि छान असं भाजून घ्यायचं. आता काय करायचं, एकदम मंद आचेवरती ही डाळ फक्त कलर चेंज होईपर्यंत ही डाळ आपल्याला भाजून घ्यायची आहे. अशी डाळ का भाजून घ्यायची, कारण वर्षभर हे जे सांडगे आपण टिकवणार असतो आणि खमंग आणि खुसखुशीत कुरकुरीत असे हे आपले सांडगे टिकतात, म्हणून आपण ही डाळ सर्वप्रथम थोडीशी भाजून घेतली की खूप छान असे आपले हे सांडगे बनणार आहेत. बघा, अगदी कलर चेंज होईपर्यंतच फक्त याला भाजून घ्यायचं आहे. आता त्यानंतर मी ही डाळ काढून घेणार आहे आणि दुसरं म्हणजे यामध्ये मी अगदी छोटी वाटी, अर्धी वाटी मी इथं आपली जी उडदाची डाळ असते ती डाळ मी इथं यूज करणार आहे. बघा, 1 किलो प्रमाणामध्ये 1 किलोच्या मटकीच्या डाळीमध्ये मी फक्त अर्धी वाटी इथं मी उडदाची डाळ यूज करत आहे. आता इथं ही पण डाळ आपण छान अशी भाजून घेणार आहोत आणि हे पीठ दळून आणणार आहोत. बघा, आता हे मी पीठ दळून आणलेलं आहे आणि 1 किलोचं हे पीठ आपण घेतलेलं आहे. आता त्यासाठी आपण मसाला घेणार आहोत. आता बघा, इथं मी अगदी 1 चमचाभर असं म्हणजे कसुरी मेथी घेतलेली आहे, लसूण घेतलेला आहे, लाल तिखट 2 चमचे, 2 चमचे मी इथं धनेपूड घेतलेला आहे, मीठ चवीपुरतं आणि 2 चमचे मी इथं जिरेपूड घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता इथं मी फक्त लसूण मात्र जास्त घेतलेला आहे. लसूण भरपूर घालायचा म्हणजे अगदी स्वादिष्ट असे आपले तिखट सांडगे बनतात. चला तर आता आपण हे सगळे मसाले आपण ह्या पिठामध्ये ॲड करूया. एक एक करून काय काय करायचं, लसूण ॲड करू शकता इथं सर्वप्रथम, त्यानंतर लाल तिखट, मीठ, जे आपण धनेपूड घेतली होती, जिरेपूड घेतली होती, ती सर्व काही मसाले आपण जे घेतले होते ते मसाले देखील आपण या सगळ्या ह्याच्यामध्ये ॲड करून घेणार आहोत. कसुरी मेथी थोडीशी बारीक करून टाकायची आणि सगळे मसाले ॲड करून झाल्यानंतर छान असं आपण दोन्ही हातानं हे सर्व मसाले पिठामध्ये ॲड करणार आहोत. आता काय करायचं, लगेचच इथं पाणी ओतायचं नाही. काय करायचं, जो आपण लसूण बारीक करून घेतला होता तो लसूण सर्व पिठामध्ये मिक्स होण्यासाठी हे पीठ आपण काय करायचं, सर्वप्रथम चोळून चोळून पूर्ण हे पीठ आपण एकजीव करायचं. दोन्ही हाताचा वापर करायचा आणि मस्त असं चोळून चोळून हे पीठ एकजीव करायचं. म्हणजे काय होईल, लसूण पूर्ण त्यामध्ये जो आहे म्हणजे लसूण काय होईल, सर्व बाजूनी लागेल, म्हणजे सर्वच मसाला सर्व पिठामध्ये ॲड होईल. आणि नंतर काय करायचं, आपण थोडं थोडं पाणी घालून हे छान असं आपण हे पीठ मळून घ्यायचं. पाण्याचा वापर पण इथं एकदम करायचा नाही. काय करायचं, थोडं थोडं पाणी आपण ह्यामध्ये मिक्स करायचं आणि हा पिठाचा गोळा मळून घ्यायचा. आता हे पीठ कसं मळून घ्यायचं म्हणजे काय करायचं, इथं आपल्याला हे पीठ जास्त घट्ट बनवायचं नाही किंवा एकदम पातळ बनवायचं नाही, अगदी मध्यम झालं पाहिजे असं त्याची कन्सिस्टन्सी आपण जे म्हणतो ती बघू शकता की आता इथं मी पीठ पूर्ण गोळा त्याचा बनवून घेतलेला आहे. थोडं थोडं पाणी घालून मी हा गोळा बनवून घेतलेला आहे. त्याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता की बघा या पद्धतीने असं हा पीठ बनलेलं पाहिजे. बघा जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ देखील नाही. आता काय करायचं, हा पिठाचा गोळा एक पातेलं घ्यायचं किंवा एखादं भांडं घेऊ शकता. त्या भांड्यामध्ये हे पीठ काढून ठेवायचं आणि वरती एक झाकण ठेवायचं आणि एक तास तरी निदान या पिठाला तुम्ही भिजण्यासाठी ठेवून द्यायचं. बघा इथं मी एक तासानंतर हे पीठ भिजलेलं आहे छान असं. आता काय करायचं, एका भांड्यामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आणि हाताला थोडंसंच पाणी घ्यायचं आणि नंतर आपण इथं थोडासा पिठाचा गोळा घेऊन या पद्धतीने असे सांडगे तोडायचे. आता इथं आणखीन एक लक्षात ठेवा की तुम्ही इथं जर सांडगे पटापटा तोडण्यासाठी जर पाण्याचा वापर जर जास्त केला तरी देखील तुमचे सांडगे जे आहेत ते वर्षभर टिकणार नाहीत. त्यामुळं पाण्याचा हात फक्त थोडा थोडाच घ्यायचा आहे, अगदी पाण्यात बुडवून फक्त हात घ्यायचा आहे आणि सारखं सारखं पण घ्यायचं नाही, थोडंसंच पाणी घ्यायचं आणि नंतर आपण सांडगे तोडायचे. बघा मी या पद्धतीने सर्व सांडगे इथं मी तोडून उन्हामध्ये वाळत घातलेले आहेत. बघा मस्त असा त्याला भन्नाट असा कलर देखील आलेला आहे. तुम्ही पाहू शकता की मस्त असं आपले हे तिखट जे सांडगे आहेत, जो वर्षभर टिकणारे वाळवणीचा पदार्थ आहे तो मस्त असा बनलेला आहे. आता काय करायचं, तुम्ही इथं जर लगेचच तुम्ही इथं याला उन्हात वाळत घालू शकता, कारण तिखट सांडगे आहेत, लगेचच उन्हात आपण टाकू शकतो. बघा आता हे मस्त असे आपले हे तिखट सांडगे बनलेले आहेत आणि तुम्ही त्याचा आवाज देखील बघू शकता की किती मस्त असे कुरकुरीत आणि भन्नाट कलरचे आणि भन्नाट टेस्टचे आपले हे तिखट सांडगे तयार आहेत. चला तर आज ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. चला तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.